नमस्कार गटप्रवर्तक ताई आणि आशा ताईंनो, ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये तुमच्या पगारवाढीचा प्रश्न हा मार्गी लागणार आहे की नाही, तुम्हाला विमाचं संरक्षण मिळणार आहे की नाही, या संदर्भामध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि यामध्ये माननीय मंत्री महोदयांची भूमिका कशा पद्धतीने महत्त्वाची राहणार आहे, शिंदे साहेबांनी दिलेलं वचन ते पाळणार आहेत की नाही, फडणवीस साहेबांनी दिलेला जो वचननाम्यामध्ये शब्द दिला होता तर तो पूर्ण होणार की नाही, आणि त्या संदर्भामध्ये सर्व आमदार आणि मंत्री महोदयांची येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामधली जी भूमिका आहे ती कशा पद्धतीनं आशा सेविकाताई आणि गटप्रवर्तकताई यांच्या पगारवाढीसाठी, मानधनवाढीसाठी कारणीभूत ठरणार आहे, या संदर्भामध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार बहिणींनो, कोविडचा काळ मला आठवतो आणि त्यावेळेला सर्व अधिकारी ज्या वेळेला कॅबिनच्या बाहेरसुद्धा यायला तयार नव्हते, ए सीची हवा खात बसलेले होते, मंत्री संत्रीसुद्धा ज्यावेळेला घराच्या बाहेर पडत नव्हते, त्यावेळेला सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याची काळजी घेणारी एकमेव माता होती, ती म्हणजे आशा सेविका. मला माहिती आहे तो काळ की ज्या वेळेला कोणीही घराच्या बाहेर पडायला तयार नव्हतं, एकमेकांच्या आरोग्याची काळजी घ्यायला तयार नव्हतं, अशा वेळेला प्रत्येक कुटुंबाची काळजी ही स्वतःच्या कुटुंबाप्रमाणे घेणारी एकमेव बहीण होती, ती म्हणजे आमची आशा सेविका. स्वतःच्या प्राणपणाला लावून ज्या आशा सेविका ताईने संपूर्ण गावाच्या आरोग्याची काळजी सांभाळली कोरोनासारख्या अत्यंत विषम परिस्थितीमध्ये, त्या आशा सेविका ताईचा पगारसुद्धा वाढवायला शासनाच्या नाकी नऊ येत आहेत, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे, ही तुम्हाला मान्य करावी लागेल बहिणींनो. आमच्या आशा सेविका ताईंनी हजारो वेळा प्रदर्शनं केली, आंदोलनं केलीत, परंतु या आंदोलनांचा निष्कर्ष आता शासनाने असा काढलेला आहे की बहिणी येतात, आंदोलन करतात, थोडीशी पगारवाढ दिली की त्या सहजपणे समाधान मानतात आणि त्या ठिकाणाहून निघून जातात. आणि त्यामुळे एका प्रकारचा अप्रत्यक्षरित्या आमच्या सेविकाताईंचा छळ शासनाकडून होतोय की काय, असा प्रश्न आता अनेक आशा सेविकाताईंच्या मनामध्ये उभा राहिलेला आहे. आणि म्हणून आता हे जे पावसाळी अधिवेशन आहे, या पावसाळी अधिवेशनामध्ये तरी किमान आमच्या बहिणींच्या मानधनवाढीचा प्रश्न हा मार्गी लागला पाहिजे. केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येतात त्याच्यामध्ये किंबहुना सर्वसामान्य जीवन जगता येईल. महागाईच्या काळामध्ये ज्या वेळेला किराणाच्या दुकानामध्ये गेल्याच्या नंतर दोन तीन हजार रुपयाचा व्हायचा किराणा आता पाच हजार रुपयावरती गेलेला आहे. ज्या वेळेला छोट्या छोट्या आमच्या मुलांना कपडे घ्यायला आम्ही गेलो तर पाचशे रुपयामध्ये सगळ्या घरांचे कपडे व्हायचे, परंतु आता पाचशे रुपयाचा साधा एक ड्रेसही येत नाही. ज्या वेळेला आमच्या मुलांची शाळेची फी दोन किंवा तीन हजार रुपयाची असायची, पूर्ण वर्षभराचा खर्च आता तो वीस ते पंचवीस तीस हजारापर्यंत गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आशा सेविकाताईंनी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कशा पद्धतीनं करायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलेला आहे. गटप्रवर्तक ताईंना कित्येक गावांना कित्येक गावांना भेटी द्याव्या लागतात, त्यांना मानधनाचा खर्च, वाढ प्रवासाचा खर्च पाहिजे तसा मिळत नाही, पदरचे पैसे त्यांना खर्च करावे लागतात. अशा वेळेला प्रश्न उपस्थित पडतो की किमान ह्या येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय आरोग्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल कल्याण विकास विभागाच्या मंत्री सोबतच उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे आशा सेविकाताई आणि गटप्रवर्तक ताई यांच्या प्रश्नाकडे गंभीरपणे पाहतील की नाही किंवा ह्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतील असा प्रश्नच आहे. बहिणींनो, मला असं वाटतं की स्वतःच्या तळ तळहाताच्या फोडाप्रमाणे जी आशा सेविकाताई, गटप्रवर्तक ताई महाराष्ट्राच्या आरोग्य यंत्रणेला सांभाळतात त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्या मानधनामध्ये किमान वीस हजार रुपयापर्यंतची वाढ झाली पाहिजे. वीस हजार रुपये तरी किमान आजच्या घडीला पाहिजेतच. वीस हजारापेक्षा जर कमी पगार असला, वीस हजारापेक्षा जर कमी मानधन असलं तर आमच्या बहिणींना माहिती की त्यांच्यावरती संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आहे, मुलांचं शिक्षण आहे, आरोग्याची काळजी घ्यायची आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे पावसाळी अधिवेशन आहे, ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये सर्व आमदार, सर्व मंत्री महोदय यांनी आशा सेविकांचा पगारवाढीचा, मानधनवाढीचा जो प्रश्न आहे तर तो शासनासमोर मांडायला पाहिजे. आणि जर हा मानधनवाढीचा जर प्रश्न तुम्हाला सुटत नसेल तर किमान आमच्या आशा सेविका ताईंना लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरता आला पाहिजे आणि त्यांना लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले पाहिजेत, अशी तरतूद तरी किमान राज्य शासनाने करायला पाहिजे. आता यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सरकारी कर्मचारी जर कुणी असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ह्या योजनांचा फायदा घेता येणार नाही. मग मला प्रश्न विचारावा असं वाटतो की काय जे आमच्या आशा सेविका आहेत त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा आहे का प्राप्त? आणि जर त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा प्राप्त नसेल तर मग त्यांना लाडक्या बहीण योजनेचा फायदा घ्यायला काय हरकत आहे? आणि मग हे दोन्ही जर नसेल तर ठीक आहे, हरकत नाही, परंतु किमान त्यांच्या मानधनामध्ये वीस हजार रुपयापर्यंतची वाढ झालीच पाहिजे. वीस हजार रुपये किमान त्यांना मानधन भेटलं पाहिजे. आणि म्हणून ज्या पद्धतीने एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याला प्रत्येक वर्षी त्याला दोन टक्के म्हणा, तीन टक्के म्हणा पगार वाढ होते, महागाई भत्त्यामध्ये वाढ होते, येण्या जाण्याच्या भत्त्यामध्ये वाढ होते, अगदी तशाच पद्धतीनं आमच्या मदतनी आमच्या ज्या ताई आहेत सर्वच्या सर्व अशा ताई, तर त्यांच्याही पगारामध्ये त्याच तुलनेमध्ये वाढ व्हायला पाहिजे. आणि ही जर वाढ झाली तरच त्यांना कुठेतरी सध्या इतक्या महागाईच्या काळामध्ये एक चांगलं जीवन जगता येईल असा त्यांचा प्रश्न निर्माण होणार नाही. अशा पद्धतीचं सन्मानाचं जीवन त्यांना भेटलं पाहिजे. आणि म्हणून त्यांच्या पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा प्रश्नसुद्धा शासनाने मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून तात्काळ निर्णय घ्यायला पाहिजे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना असेल, प्रधानमंत्री जीवन सुरक्षा योजना असेल, या दोन्ही विम्यांच्या माध्यमातून आमच्या आशा ताईंना किमान दहा लाख रुपयापर्यंतचं विमा कवच भेटायला पाहिजे. आणि मग ते जे त्यांच्या हयातीनंतर मिळतं तर ते आधीच मिळायला पाहिजे, अशी सुद्धा शासनाला विनंती आहे. पेन्शन जर मिळाली तर म्हातार म म्हातारपणामध्ये ज्या वेळेला वय होऊन जातं अशा वेळेला त्यांचा हा जो प्रश्न असतो की आम्ही कुणाच्या भरोशावरती जीवन जगावं, हा प्रश्न त्यांचा मार्गी लागेल आणि त्यांना एक सन्मानाचं जीवन जगता येईल अशा पद्धतीची व्यवस्था शासनाने करायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून आता हे जे तीस जूनपासून पावसाळी अधिवेशन होणार आहे यामध्ये महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय आरोग्यमंत्री यांनी आशा सेविकांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव राज्य शासनासमोर ठेवायला पाहिजे. हा वाढ ठेवल्याच्या नंतर सर्व आमदार महोदयांनी एका स्वरामध्ये या मानधनवाढीच्या प्रस्तावावरती त्या ठिकाणी सही द्यायला पाहिजे आणि त्यांनी म्हणायला पाहिजे की हो, की आम्ही ह्या प्रस्तावावरती आमचं मान्यता आहे, आशा सेविकाताईंना त्या ठिकाणी पगारवाढ भेटली पाहिजे. आणि ही जर एकदा झालं तर अजितदादा पवार जे महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री आहेत, ज्यांच्याकडे महाराष्ट्राच्या तिजोरीचे चावे आहेत, ते सुद्धा निश्चितच हिरवी झेंडे देतील. आणि आदरणीय शिंदे साहेब यांनी निवडणुकीच्या पूर्वी जे वचन आशा सेविकाताईंना दिलं होतं की आम्ही तुमच्या मानधनामध्ये वाढ करू, तर ते सुद्धा वचन पूर्ण होईल. ही गोष्ट तर निश्चित खरी आहे की निवडणुकीपूर्वी त्यांनी मानधनवाढ केलेली आहे. आणि आता जर आपण पुन्हा मानधनवाढीसाठी गेलो तर काही लोक असे सुद्धा म्हणतील की अरे दरवर्षी नवीन नवीन पुन्हा पुन्हा काय तीस तीस मागणी घेऊन येतात. परंतु आमचं एक सरळ म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं सरकारी कर्मचाऱ्यांना प्रत्येक वर्षी न मागतासुद्धा इन्क्रीमेंट लागू होते, अगदी त्याच धर्तीवरती आमच्या सर्व आशा सेविकाताईंनासुद्धा कुठल्याही परिस्थितीमध्ये, गटप्रवर्तक ताईंनासुद्धा कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना त्या ठिकाणी मानधनवाढ झाली पाहिजे. ही मानधनवाढ होणं खूप गरजेचं आहे. महागाई प्रचंड वाढत आहे आणि म्हणून ह्या सगळ्यांचा निष्कर्ष मला असा काढावासा वाटतो की ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये माननीय मंत्री महोदयांनी हा प्रस्ताव विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये मांडावा आणि त्याला सर्व आमदार महोदयांनी, सर्व मंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय यांनी एक दिलाने एक स्वरामध्ये त्याला होकार द्यावा आणि हा प्रस्ताव पारित करावा, जेणेकरून आमच्या आशा सेविकाताईंना सन्मानाचं जीवन जगता येईल आणि त्यांच्या हाताला, त्यांच्या कामाला खरं पाहिलं तर चार चांद लागतील असं आम्हाला वाटतं. बहिणींनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.